नमस्कार, मी सोनाली देवरुखकर, स्वाद आस्वाद रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळीपोर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष नारळाच्या वड्या बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, अगदी घरात जे साहित्य आहे त्या साहित्यातच आपण या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी सगळ्यांना रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेत हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे 4 कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. त्याच्यानंतर 3 कप साखर घेतली आहे. अर्धा कप मी दुधावरची साय घेतली, तुम्ही याच्याऐवजी दूध वापरलं तरीही चालेल. त्यानंतर वेलची पूड आणि 1 चमचा तूप लागणार आहे आपल्याला. चला तर सुरुवात करूया. चला तर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करत ठेवलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये हा ओल्या नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे, मिक्स करायचं आहे आणि हे थोडंसं सुकं करून घ्यायचं आहे, परतत राहायचं आहे आणि अगदी मंद आचेवरती, नाहीतर खोबरं करपून जाईल आणि आपल्या नारळाच्या वडीचा कलर चेंज होईल. खोबरं मी छान 5 मिनिटं परतवून घेतलं आहे. आता थोडं सुकंसुद्धा झालं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकायची. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. त्यानंतर याच्यातच आपण दुधावरची सायसुद्धा टाकायची, मिक्स करायचे आणि छान परतून परतून घ्यायचे. हे आपल्याला मिक्स करत करत परतून घ्यायचे. 5 मिनिटं मी छान परतून घेतलं. साखर टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान ओलसर झालं आहे, साखरेला पाणी सुटलं आहे. आणखीन एक 5 मिनिटं आपण हे छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे मी, जेणेकरून आपलं मिश्रण करपणार नाही. आणखीन एक 5 मिनिटं मी छान परतून घेतले. आपलं मिश्रण आणखीन थोडंसं ओलसर झालंय. आता हे छान परतून परतूनच आपल्याला हे सुकं करायचं मिश्रण. नारळाच्या वडीसाठी नेहमी आपण ताजा नारळच वापरायचा आहे. फ्रोझन नारळाचा चव वापरला तर वड्या अजिबात चांगल्या होणार नाहीत. आता हे मिक्स करायचंय परत आणखीन एक 5 मिनिटं, जोपर्यंत आपलं मिश्रण सुकं होत नाही तोपर्यंत हे छान परतून परतून घ्यायचंय.
जवळजवळ 10 ते 15 मिनिटं झालेत, मी हे छान परतत होती. मी मध्ये आणखीन एक अर्धा कप याच्यामध्ये साय टाकली आहे, म्हणजे एकूण 1 कप मी याच्यामध्ये साय टाकली. तुम्ही सायच्या ऐवजी दूध वापरलं तरीही चालेल. तुम्ही आता बघू शकता छान याचा गोळा बनायला सुरुवात झाली आहे. ओळखायचं कसं, मी याच्यामध्ये असा एक चमचा टाकते. चमचा पडला नाही म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे, किंवा तुम्ही वाटीमध्ये काढून त्याची गोळी बनवून बघितली तरीही चालेल. आता आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेऊया. मिक्स करायचंय. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण तयार झालं आहे. मी गॅस बंद केलाय तरी पण परततीये मी. मस्त असं पांढरं शुभ्र आपल्या नारळाच्या वडीचं मिश्रण तयार आहे. मी याच्यामध्ये ना आता 10 ते 12 केसराच्या काड्या टाकते. अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण मला आवडतात केशर म्हणून मी टाकते. मिक्स करायचंय. मिश्रण मी या ट्रेमध्ये सेट करणार आहे आणि ताटलीमध्ये सुद्धा. तर यातील थोडं मिश्रण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडेसे पिस्त्याचे काप टाकते. हे पण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकते. त्यानंतर बदामाचे काप. मी ह्याला तूप लावून घेतलं होतं या भांड्याला आणि बटर पेपरला सुद्धा मी थोडंसं तूप लावलंय. आता हे मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊया. पसरवायचंय. तुम्ही मोठ्या ताटलीत पसरवलं तरीही चालेल, पण माझ्याकडे आहे ट्रे म्हणून मी याच्यामध्येच टाकते. आणि थोडं मिश्रण मी ताटलीमध्ये पण टाकून घेणार आहे. हे अशा पद्धतीने मी ट्रेमध्ये लावून घेतले. आता ताटलीमध्ये मी तूप लावले, त्याच्यात सुद्धा मी हे टाकून घेणार आहे. मी ताटलीमध्ये सुद्धा हे मिश्रण स्प्रेड करून घेतले आणि छान थापून घेतलंय. आता याच्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकते. याच्यावरती सुद्धा थोडेसे टाकून घेते, खालती टाकलेलेच आहेत. त्यानंतर बदाम आणि त्यानंतर परत आपण हे थोडेसे दाबून घ्यायचे म्हणजे निघणार नाहीत अशा पद्धतीने. आणि हे एक 10 मिनिटं आपण थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे.
तुम्ही बघू शकता मी छान थापून घेतलंय. आता हे 10 मिनिटं आपण थंड करून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे कट करायचे आणि त्यानंतर आणखीन 2 ते 3 तास आपण हे थंड करून घ्यायचे. जर पूर्ण थंड झाल्यानंतर कट केला तर आपल्या वड्या कट होणार नाही, तुटून जातील. म्हणून 10 मिनिटं सेट झाल्यानंतरच आपण हे कट करायचे. एक 10 मिनिटं झाली आहे. आता आपण हे कट करून घेऊया. जर मिश्रण पूर्ण थंड झालं तर याच्या वड्या पडणार नाहीत, त्यामुळे आपण याचे तुकडे करून घेऊया आणि त्याच्यानंतर 2 तास आपल्याला हे सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने कट करते मी. हे पण कट करून घेऊया. मी वड्या कट करून घेतल्यात. आता आपल्याला हे 1 ते 2 तासासाठी सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचे नाहीये. रूम टेम्परेचरवरतीच आपल्याला ह्या थंड करून घ्यायचे. एक अर्ध्या तासातच आपल्या वड्या सेट झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुरेख दिसत आहे. मी वरतून गुलाबाच्या सुक्या पाकळ्यांनी डेकोरेट केलंय, दिसायला खूप छान दिसतं म्हणून. अगदी मोजक्या साहित्यामध्येच आपल्या नारळाच्या वड्या बनवून तयार होतात. मी तुम्हाला एक वडी तोडून सुद्धा दाखवते. अगदी सॉफ्ट झाल्या आहेत. तुम्ही या नारळी पौर्णिमेला नारळाच्या वड्या नक्की करून बघा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.